नमस्कार मंडळी, मी समीर, आनंदमळा निसर्ग शाळेमध्ये आपलं स्वागत आहे.
मी सुश्रुत. आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, मानवाला जगण्याच्या मूलभूत तीन गरजा असतात. सांग बरं सुश्रुत, कुठल्या?
पाणी, अन्न आणि हवा.
हवा, पाणी आणि अन्न. हवा ही तर सगळीकडे भरलेली असते, पण पाण्याकरता मानवाला या नदीचा सहारा असतो. त्याकरताच मानवाच्या उत्क्रांतीमध्ये नदीचं खूप मोठं महत्त्व आहे. जशी आपली सिंधू संस्कृती ही सिंधू नदीच्या काठी बसली, नाईलमध्ये इजिप्तची संस्कृती बसली, असंच ह्या नदीचं मानवाच्या उत्क्रांतीमध्ये हे खूप महत्त्वाचं स्थान आहे. जिकडे पाणी आहे तिकडेच वेगवेगळ्या प्रकारच्या राज्य, वेगवेगळ्या प्रकारच्या संस्कृती निर्माण झाल्या आणि पुरातन कालापासून ह्या नदीवरतीच मानवाचं जीवन अवलंबून आहे. आज आपण आपल्याच गावाजवळ असलेल्या या पवना नदीवरती आलेलो आहे. ही पवना नदी आंदर मावळातून वाहत येऊन पुढे पिंपरी चिंचवडमध्ये जाते आणि तिथून पिंपरी चिंचवड शहराला पाणी पुरवठा करते. तुम्ही जर बघितलं तर ह्या नदीवरती आता एक सुंदर इथं तुम्हाला स्वच्छ पाणी इथून दिसेल, पण थोडंसं जर तुम्ही पलीकडे बघितलं तर नदी तुम्हाला गायब झालेली दिसेल पूर्ण. तर हे काय आहे सांग बरं, काय आहे सुश्रुत ते?
जलपर्णी.
जलपर्णी. म्हणजे असं पूर्ण एक लॉनसारखा एरिया तयार झालेला आहे आणि पाणी हे पूर्ण झाकून गेलेलं आहे. ही जी वनस्पती आहे हिला म्हणतात जलपर्णी. ही जी जलपर्णी असते इंग्लिशमध्ये तिला वॉटर हायसिंथ असं म्हणतात. हिचा ॲमेझॉनच्या खोऱ्यामध्ये उगम झाला असं मानलं जातं आणि तिथून ही पसरत पसरत सगळीकडे पसरली. ही जी जलपर्णी आहे हिचं वैशिष्ट्य काय माहिती आहे तुला?
हम्म.
हिची वाढ ही सगळ्यात लवकर होते, जास्त होते. म्हणजे दिवसाला 15%, म्हणजे जवळजवळ 8 दिवसामध्ये 100% दुपटीने ही वनस्पती वाढत जाते. आणि ही वनस्पती कुठे वाढते माहिती आहे?
पाण्यावर.
पाण्यावरती. आणि कुठल्या पाण्यावरती? की ज्या पाण्यामध्ये प्रदूषण आहे अशा पाण्यावरती ही जलपर्णी ही जास्त वाढते. ह्या जलपर्णीचा एक मोठा तोटा आहे बरं. ही जी जलपर्णी आहे ही सगळी पाण्याचा सरफेस आहे ती कव्हर करून टाकते आणि त्यामध्ये पाण्याच्या खालची जी जीवसृष्टी आहे तिला जगण्यामध्ये अडथळा होतो, कारण जो सूर्यप्रकाश आहे तो पाण्याच्या खाली जाऊ शकत नाही. त्यामुळे पाण्याखालच्या वनस्पती आणि मासे यांना धोका निर्माण होतो. त्याचबरोबर जिकडे जलपर्णी खूप मोठ्या प्रमाणात वाढते तिकडे मच्छीमारी तर पूर्ण संपूर्णच जाते. सो अशा जलपर्णीला आपण नेहमी एक विलन म्हणजे दुष्टच म्हणून टाकलेलं आहे. पण ही जलपर्णी नक्की येते का हे जर आपण समजून घेतलं तर या जलपर्णीचे उपयोगही आपल्याला करता येतील आणि ह्या जलपर्णीचा अति झालेला जो हे आहे प्रसार आहे तोही आपल्याला थांबवता येईल. सो जलपर्णी का येते? कारण आपण जे पाणी दूषित करतो त्या दूषित पाण्यातले दूषित अन्न घटक शोषण्याकरता ही जलपर्णी इथे पाण्यावरती उगवते आणि त्यातून हे जे पाण्याचे जे दूषित घटक आहेत ते घेऊन हिचा प्रसार आणि प्रचार होतो.
त्याचबरोबर ही जी जलपर्णी आहे हिचं तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे ही 8 दिवसामध्ये दुप्पट वाढते आणि ही पूर्णच्या पूर्ण किनारा एक आपला नदीचा ही व्यापून टाकते. तर अशा प्रकारे ही जलपर्णी नदीला जरी हानिकारक असली तरी ह्या जलपर्णीमध्ये खूप जास्त पोषक घटकही आहेत. ह्या जलपर्णीमध्ये जवळजवळ 90% पाणी असतं. तुम्ही जर बघितलं तर जलपर्णीचं जे वेट आहे त्या वेटच्या 90% त्यामध्ये पाणीच असतं. त्यामुळे ही पाणी धरून ठेवायचं खूप मोठं काम करते. त्याचबरोबर ह्या जलपर्णीमध्ये पोटॅश हे खूप मोठ्या प्रमाणात असतं आणि ह्यामुळेच हिच्यापासून उत्तम खतही बनू शकतं. त्याचबरोबर ह्याचा जो बायोमास आहे, ग्रीन बायोमास, ह्याच्यापासून बायो गॅससुद्धा मोठ्या प्रमाणात बनू शकतो. असे काही प्रयोग आपल्या महाराष्ट्रातही झालेले आहेत. तर अशी ही जलपर्णी आपण काय उपयोग करतो बरं ह्याचा, तर ह्याही जलपर्णी आपण आपल्या कंपोस्टमध्ये वापरतो वाळलेली. सो अशीच ही जलपर्णी आपण आपल्या आनंदमळ्यात घेऊन गेलेलो आहे आणि त्याचा आपण कंपोस्ट खत बनवलेलं आहे. चला आता आपण त्याचं कसं कंपोस्ट बनवलं आहे ते बघूयात आपल्या आनंदमळ्यामध्ये. मंडळी, आता आपण नदीच्या दुसऱ्या बाजूला आलो आहे जिकडे ही जलपर्णी ही लांबवर पसरलेली आहे. तुम्ही जर जलपर्णीला व्यवस्थित बघितलं तर तिची अशी ही मोठी मोठी पानं असतात आणि ह्या पानांमार्फतच तिच्यामध्ये पाणी हे धरून ठेवलं जातं. ह्या पानांमध्ये जे स्ट्रक्चर असतं किंवा ह्याचं जे मूलभूत जो गाभा आहे त्याच्यामध्ये फायबर्स हे खूप मोठ्या प्रमाणात असतात आणि या फायबर्समध्ये पाणी धरून ठेवलं जातं. ही जलपर्णी ह्या पाण्याला हानिकारक असल्यामुळे नगरपालिकांद्वारे ही जलपर्णी अशी JCBनी काढून, मोठ्या मोठ्या यंत्रांनी काढून ही अशी वाळत टाकली जाते आणि मग ही जेव्हा वनस्पती पूर्ण वाळते तेव्हा तिचं वजन तुम्ही जर बघाल तर अगदी कापसासारखं होतं. आणि ही जी वाळलेली जलपर्णी आहे हीच आपण आपल्या कंपोस्टमध्ये यूज करू शकतो की जिकडे त्याच्यामध्ये फॉस्फरसचं प्रमाण आपण आपल्या मातीमध्ये वाढवू शकतो. आता आपण इकडे ही वाळलेली जलपर्णी बघतोय. हे बघा, ह्या मोठ्या जलपर्णीचं अगदी हे कापसासारखं हलकं हलकं असं हे खोड राहिलेलं आहे. हे अतिशय हलकं असतं आणि ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फॉस्फरस असतो. तर हेच जी जलपर्णी आहे ती आपण आपल्या आनंदमळ्यात नेण्यापासून कंपोस्ट बनवणार आहोत. तर मंडळी, आपण ही जी जलपर्णी आहे ती वाळल्यावरती आपल्या ह्या आनंदमळ्यातल्या ह्या आपल्या फूड फॉरेस्टच्या बागेत घेऊन आलेलो आहे. आता ह्या जलपर्णीपासून आपण हे जे फूड फॉरेस्टचे वाफे दिसत आहेत या वाफ्यांमध्ये ही आपण जलपर्णी टाकणार आहोत आणि ह्यातून मिळणारं जे पोटॅश आहे ते पोटॅश आपल्या ह्या भाजीपाल्याला उत्तम प्रकारे वाढायला मदत करेल. तुम्ही जर बघितलं तर ह्या जलपर्णीला पाहिल्यानंतर त्याच्या आतमध्ये हे धागे असतात आणि ह्याच फायबरपासून फिलिपिन्स, म्यानमार या देशामध्ये ह्याच्यापासून उत्तम प्रकारच्या वस्तू बनतात. तसंच ह्याच्या आतमध्ये तुम्ही जर बघाल तसं स्पंजसारखं एक मटेरियल असतं, ह्यापासूनही शोभेच्या आणि इतर वस्तू बनतात. अशा या जलपर्णीचे फायदेसुद्धा भरपूर आहेत.
आता ही जी जलपर्णी आहे ही आपल्या पर्यावरणास घातक का उपयोगी हे आपणच ठरवायला हवं. कारण जलपर्णी येते कशामुळं? दूषित पाण्यामुळं. पाणी दूषित कोण करतं? आपणच करतो. आणि हे जर पाणी नद्या आपण स्वच्छ ठेवल्या तर जलपर्णी ही आपोआप कंट्रोलमध्ये राहील. पण आलेल्या संकटाचा सामना करण्याकरता जलपर्णीचे हे आपण असे वेगवेगळे उपयोग करू शकतो. आजच्या या पर्यावरण दिवशी आपण आनंदमळ्यामध्ये एक संकल्प करूयात की आपण आपल्या नदीचं कमीत कमी प्रदूषण करूयात. म्हणजेच या जलपर्णीसारखी अनिर्बंध वाढणारी जी वनस्पती असतात ती आपल्याला फारसं धोकादायक ठरणार नाहीत आणि ज्या काही वनस्पती आहेत त्याचा अशा प्रकारे आपण चांगला उपयोग करू शकतो. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
लाईक करा आणि शेअर करा,
तसंच आमच्या आनंदमळा नॅचरल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.